एकीकडे उन्हाचा तडाखा आणि कडक उन्हामुळे लोक हैराण झाले आहेत, तर दुसरीकडे एका गावातील लोकांनी घरोघरी सूर्यप्रकाश आणला. स्वित्झर्लंड आणि इटलीच्या मध्ये वसलेले विग्नेला हे गाव आहे. इथे लोकांना अनेक महिने सूर्यप्रकाश मिळाला नाही आणि ते सूर्यप्रकाशासाठी तळमळत होते. अशा परिस्थितीत गावात सूर्यप्रकाश आणण्यासाठी स्थानिक लोक आणि वास्तुविशारदांनी एक आश्चर्यकारक उपाय शोधून काढला, ज्याची जगभरात चर्चा होत आहे. विग्नेला गावाची समस्या अशी आहे की ते अशा ठिकाणी वसलेले आहे जिथे सूर्यप्रकाश पडत नाही. हे मिलानपासून सुमारे एकशे तीस किमी उत्तरेस स्थित आहे, जिथे सुमारे दोनशे लोक राहतात. याला भौगोलिक परिस्थिती कारणीभूत आहे, कारण हे गाव उंच डोंगरांच्या मधोमध वसलेले असून डोंगरामुळे सूर्यप्रकाश गावात पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीत लोकांना सूर्यप्रकाशाशिवाय ऐंशी ते नव्वद दिवस अंधारात काढावे लागले. मात्र या समस्येचा सामना करणाऱ्या गावकऱ्यांनी एक अनोखा उपाय शोधून काढला, ज्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा होत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये प्रथमच विग्नेला येथील वास्तुविशारद जियाकोमा बोंझानी यांनी गावातील चर्चवर सनडायल बसवण्याची योजना आखली. पण नंतर त्याच्या जागी एक मोठा आरसा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला, जो सूर्यप्रकाशाचे प्रतिबिंब गावात पाठवू शकेल. त्यासाठी वास्तुविशारद जियाकोमा आणि अभियंता जियानी फेरारी यांनी पर्वताच्या शिखरावर एक मोठा आरसा बसवला. हा आरसा दिवसातील सहा तास सूर्यप्रकाश परावर्तित करतो, त्यामुळे गावाला प्रकाश मिळतो. हे संगणकाद्वारे चालवले जाते आणि सूर्याच्या दिशेने फिरवता येते. विग्नेलाचे माजी महापौर मिनाली यांनी दोन हजार आठच्या एका मुलाखतीत सांगितले की ही योजना कोणत्याही वैज्ञानिक हेतूने बनवली गेली नव्हती, परंतु मानवतावादी कारणे होती. हिवाळ्यात हे शहर थंडी आणि अंधाराने भरून जायचे आणि त्यामुळे या भागातून लोकांचे स्थलांतर सुरू झाले. पण आता इथे सूर्य येतो आणि परिस्थिती चांगली आहे. या घटनेने आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष वेधले आणि अनेक परदेशी वर्तमानपत्रे गाव आणि मिररची कथा पाहण्यासाठी आली. आता हे गाव कृत्रिम सूर्यामुळे प्रसिद्ध झाले आहे.